750 प्लस असेल. दोन फळं 1.5 किलोचे. हां, दोनच फळं. हां
हे पहा.
हां,
साईज चांगली ना.
बबलू फोटो काढ रे, ती कॅन ठेव खाली वाटलं तर जरा वेळ.
द्या इकडं माझ्याकडं.
आता हे माझ्या अंदाजे ना 600 असेल, 500-600.
500 प्लसच येणार.
हां,
500 प्लस येणार ना.
सगळे फळंच आहेत ना आतमध्ये. या या हराळ साहेब. नमस्कार शेतकरी मित्र हो, आम्ही आज आलेलो आहोत बीड जिल्हा आणि तालुका आहे आष्टी आणि इथले डाळिंब प्रगतशील शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत का ज्यांनी आता हे तुम्ही आता हे जर व्हिडिओ आपण पाहतो किंवा त्यांचं ते दुसऱ्या वर्षाचं फळ आहे, दुसऱ्याच वर्षाचं आहे ना,
आष्टी.
हो, दुसऱ्या वर्ष.
तर पाहून एखाद्याला अतिशयोक्ती वाटेल. म्हणजे महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांनी आणि संपूर्ण शेतकऱ्यांनी आदर्श घ्यावा असे त्यांनी डाळिंब बाग ह्या माळरानावर फुलवलेले आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव ऋषिकेश विठ्ठल राऊत, राहणार देवी निमगाव.
अच्छा, बरं बरं. आणि आपल्यासोबत आहेत कंपनीचे जे डॉक्टर म्हणून आपलं डाळिंबाचं ऑल महाराष्ट्रात सगळ्यांना मार्गदर्शन राहते असे हराळ साहेब. सर तुमचं नाव?
मनोज मार्कंडे.
अच्छा. आणि ते सरांचे भाऊ आहेत रावसाहेब, ते पण सगळे देखभाल पाहतात डाळिंबाच्या शेतीची वगैरे, आणि सगळं संपूर्ण मार्गदर्शन हराळ साहेबांनी त्यांना केलेलं आहे. <clears throat> Plot आहे तिसऱ्या वर्षाचा आणि बहार आहे दुसरा, बरोबर.
हो,
आता मला सांगा सर, याला हे जे आपण डाळिंब प्लॉट पाहतो ही व्हरायटी वाण कोणता आहे?
हे सुपर भगवा आहे.
सुपर भगवा आहे. अच्छा, बरं बरं बरं. याचं व्यवस्थापन कसं केलं तुम्ही, थोडंसं आम्हाला डिस्कस सांगा का? याला खत वगैरे कसं वापरलं, कोणतं वापरलं, किती वापरलं, आणि जे आज लाखो शेतकरी पाहतात जे आहे ते आपल्याला सरळ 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 शेतकऱ्यांना मांडवायचं आहे. तर
याला मी भूमी चार्जर वापरेलं. भूमी चार्जर पर प्लांट 4 किलो वापरेलं.
भूमी अमृत.
अमृत.
अमृत अमृत.
अच्छा, प्रत्येक झाडाला 4 किलो, 4 kg गेलं आहे.
4 kg. हो,
अच्छा, त्याच्यामध्ये रूट केअर वगैरे कसं घेतलं होतं म्हणजे प्रत्येक?
200 ग्रॅम.
200 ग्रॅम घेतलं होतं प्रत्येक म्हणजे प्लांटद्वारे, प्लांटला.
बरं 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 बरं. म्हणजे थोडक्यात 10 किलो, 10 गोण्या मागे 1 किलो घेतलं होतं.
हो,
अच्छा, आणि सगळ्यात मग अजून त्याच्यात दुसरं काय घेतलं होतं भूमी अमृत खताबरोबर?
भूमी अमृत, त्यानंतर
राऊत साहेब, तुम्ही थोडं व्यवस्थापन केलं होतं, काय घेतलं होतं त्याच्यामध्ये खतामध्ये अजून?
त्यामध्ये 10 26 26 0 त्यामध्ये
10 26च्या किती बॅग घेतल्या होत्या?
4.
म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल आपण 10 भूमी अमृत बॅग बोललो तर 10 भूमी अमृत बॅग मग 10 26 26 किती घेतलेलं आहे?
हा चार चार पाच बॅग घेतल्या. हम्म, हम्म. एक पाच सांगितले.
5-6 बॅगा.
हम्म.
अच्छा, अजून दुसरं काय घेतलं आहे?
0 40 38.
0 40 38. अच्छा, बरं. अजून
आणखी तेवढंच घेतलं आणि शेणखत वगैरे.
हां, सगळं एकत्र डोस करून, हां, शेणखत वगैरे आणि रूट केअर किट टाकलं होतं
हा. रूट केअर प्रति एकरी 4-5 किलो टाकलं असेल.
एकरी सगळं, आणि सगळं मिळून एका एका झाडाला किती 4-4 किलो
हो. 4-4 किलो.
4-4.
डोस भरला.
हां.
बरोबर. त्याच्यानंतर दुसरं नंतर पुढचं व्यवस्थापन काय केलं, कारण जेणेकरून ही तुम्ही एवढी सुंदर बाग फुलवलेली, थोडक्यात हे पहा, जर आपण जर पाहिलं तर एक फळ सरांचं याच्यात आता सध्या सर आता रेट काय आहे?
150 रुपयापर्यंत.
150 रुपये पर KG आता भाव आहे. आणि सरांची ही संपूर्ण जेवढी हे बाग दिसते डाळिंबातली, सगळीकडे तुम्हाला हे चित्र पाहायला भेटेल. तर सर मग याला साईज होण्यासाठी, कलर येण्यासाठी तुम्ही काय काय यूज केलं, आम्हाला ह्या माध्यमातून थोडंसं तुम्ही डिस्कस करून सांगा.
आम्ही आपलं सायझर वापरलं होतं, मॅजिक सायझर.
मॅजिक सायझर. अच्छा, किती हे केलं ते
ते 20 दिवसाला आम्ही डोस द्यायचो.
20 दिवसाला?
हो, मॅजिक सायझरचा डोस.
हां, अच्छा, किती किती लिटरचं हे केलेलं आहे?
ते
एकरी किती तुम्ही हे त्याचं प्रमाण घेतलं होतं?
एकरी आम्ही 2 लिटरच्या मेळात घेतलं होतं.
2-2.5.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये काही ॲडिशनल वगैरे काही आपलं दुसरं भूमी चार्जर लिक्विड वगैरे सर तुम्ही
2-2.5 लिटर. हो, घेतलं, भूमी चार्जर घेतलं होतं.
भूमी चार्जर
किती घेतलं होतं ते?
भूमी चार्जर बी 2 ते 2 लिटरपर्यंत घेतलं.
2 लिटर.
हां,
अच्छा, म्हणजे हे सगळं कॉम्बिनेशन करून ड्रिपमधून सोडून द्यायचे.
सोडून
किती किती दिवसाला सोडायचे?
एक 10, 15, 20, 15-20 दिवसामध्ये सोडून द्यायचं.
15-20 दिवसाला, 15-20 दिवसाला.
हो.
अच्छा, बाकीचे स्प्रे वगैरे जसं आता सध्याचं अच्छा, आपण हराळ साहेबांना तर विचारणंच आहे कसं मार्गदर्शन केलंय, फक्त आपल्याला याच्यातून हेच सांगायचं आहे का तरुण शेतकरी आहेत आणि त्यांनी आदर्श ठेवलेला आहे.
ते साहेब देतील तेच.
डाळिंबचे जे शेतकरी आहेत आणि जे डाळिंब शेती करतात का कमी खर्चामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन होईल. आता माझ्या अंदाजे किती आहे सगळा हा डाळिंब?
1 एकरचं.
एक एक एकर.
1 एकर म्हणजे माझ्या अंदाजे 300-350 झाडं आहेत
525, 550.
550.
525.
हां.
एका एकरात, म्हणजे किती बाय?
हो.
एकरापेक्षा थोडं जास्त आहे क्षेत्र, 1.25 एकरापर्यंत असेल.
हो, 1.25 एकर आहे.
अच्छा, आणि एका झाडावर जर पाहिलं तर आता तुमचा अंदाज काय सांगतो का किती किलो माल असेल?
30 किलोपर्यंत आहे.
30 किलोपर्यंत माल असेल, बरोबर.
हो.
आता रेट काय आहे?
हो, 150 रुपये.
150 रुपये KG.
Plus, हां, प्लसच.
जर आपण 150 रुपये KG जर सध्याचा जर भाव म्हटलं शेतकरी मित्र हो, सरांनी सांगितलं का मी 60-40चा किंवा 70-30चा फॉर्म्युला घेतलेला आहे का 70% Bhumi Amrut, Bhumi charger liquid, sizer, root care वगैरे वापरलेलं आहे आणि 30% केमिकलची जोड दिलेली आहे. म्हणजे तुमचं 10-26 असेल, 1800 असेल, मायक्रोन्यूटन वगैरे जे काही असेल, टाईम आला वातावरणानुसार. सर नेहमी हराळ साहेब नेहमी म्हणत असतात का पिकाला कोणतंही शेड्यूल नसतं. मला भरपूर शेतकरी विचारतात का सर शेड्यूल द्या, शेड्यूल द्या. आता वातावरणात पहा पूर्ण खाली सगळं ओलंच आहे, पाणीच आहे, म्हणजे असं शेड्यूल वगैरे काही नसतं. तर सरांनी ज्या ज्या वेळेस वातावरणामध्ये बदल होईल त्या त्यानुसार केमिकलचे त्यांनी स्प्रे घेतलेले आहे, बरोबर. तर एका झाडाला जर 30 किलो जर माल म्हटलं तर मिनिमम 500 झाडं आहेत, बरोबर.
हो.
<clears throat> 500 झाडं तर आपण 30 किलो नाही तर पण 25 किलोच पकडूया. 25 इंटू 500 झाडं जर केले तर किती होते हराळ साहेब?
12.5 टन.
12.5 टन इंटू आपण 150 रुपये जो रेट आहे सध्याचा तो आता कंटिन्यू चालू आहे का?
टन.
किती झाले तरी?
कमी जास्त होतात रेट पण साधारण
किती झाले?
140, एक 140, 150. हा.
20-22 लाखापर्यंत जाईल.
किती?
20-22 लाख.
20 ते 22 लाख रुपये. खर्च किती आला असेल सर? प्रामाणिकपणे जे आहे ते सांगा. आतापर्यंत तुम्हाला किती खर्च आला असेल?
खर्च म्हणजे फवारा ड्रीपमधून सोडणे सगळे.
सगळे सगळं बेसल डोस पासून तर आत्तापर्यंतचा खर्च.
हा, 3 लाख 3-3.5 लाख रुपयापर्यंत आला.
3-3.5 लाख रुपये आतापर्यंत खर्च आला असेल.
आलाच.
बरं, त्याच्यामध्ये आता काय आपण केमिकलचं तर काय आम्ही काही सांगू शकत नाही. भूमी अमृत खत वापरलंय, बरोबर? किती गोण्या घेतल्या होत्या सगळ्या सुरुवातीला सरांकडून
हो. सरांकडून
गोण्या भूमी अमृतच्या?
भूमी अमृतच्या एक 10-12 गोण्या घेतल्या होत्या.
हां, बरं.
जास्त.
किती तरी तुम्हाला एकदम
20-25,
20 का 25 गुणे घेतले.
हे सांगा किती? 25 गोणी घेतल्या.
25 गोण्या.
लिक्विड किती घेतला असेल?
लिक्विड गेला असेल 30-40 किलो लिटर फक्त.
लिक्विड हा, सगळं आतापर्यंत.
30-40 लिटर आतापर्यंत, सायझर वगैरे सगळं सगळं.
सगळं सगळं हा.
हा, साईज. हा,
अच्छा, रूट केअर किती घेतलं होतं?
रूट केअर हा.
रूट केअर 10 किलोपर्यंत गेलं.
हां, सगळा खर्च किती आला असेल आपला तरी तुमच्या अंदाजे 70-80 हजार?
नाही नाही,
नाही, सगळा केमिकल सगळा 3.5 आलाच आला.
नाही नाही नाही.
नाही नाही, ते केमिकलचं नाही, मग ते 2.5 पर्यंत गेले.
हां, आपला
1 लाखापर्यंत म्हणायचं सगळं.
आपला भूमी अमृत खताचा, भूमी चार्जर लिक्विड वगैरे.
हो. हा.
नाही नाही, इतकं नाही, इतकं नाही.
हां,
1 लाख 50-60 हजार रुपये.
एक 50-60 पर्यंत गेला.
1 लाख रुपये पण कुठं आपण जर
नाही
ना, हा, ते
आपण 50
नाही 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 नाही.
बरोबर, ते केमिकल.
गोण्या घ्यायला गेलं तरी 20, 22, 22.5 हजार रुपयात गोण्या येऊन जातात.
हा,
हां, त्याच्यामुळे 50 ते 60 हजार रुपये आपला खर्च आला आहे.
50 सुद्धा हजार खर्च नाही, 50 सुद्धा नाही.
हां, नाही ठीक आहे, तरी पण आपण 50,000 पकडूया.
हा.
आपला 50,000 रुपये खर्च आला आणि बाकीचा 2-2.5 लाख रुपये
हा. केमिकल, फंगिसाईड आणि कीटकनाशक
केमिकल
कीटकनाशक, बुरशीनाशक.
प्लस जैविकचे बुरशीनाशक आहे असं.
हा, म्हणजे तो जवळपास 2-2.5 लाख रुपये तो खर्च आला.
हो.
म्हणजे केमिकलचा बऱ्यापैकी सरांना 2-2.5 लाख रुपये खर्च आला.
3.5 पर्यंत नाही जायला पाहिजे खर्च. नाही, इतका नसन झालं.
एक 3 पर्यंत झाला असं.
नाही, दोन झाला असेल 3 पर्यंत.
नाही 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 होणार, नाही होणार.
तरी पण नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं तरी पण 3 लाख रुपये खर्च म्हटल्यावर जरी म्हटलं
ते बाकीचे खर्च धरून बनते सर्व, झाकणी बिकणी, छाटणी.
2.5 लाखापर्यंत.
हा.
आणि 20 ते 22 लाखाचा जर डिफरन्स जर पाहिला, 20 लाख रुपयेच पकडूया आपण, 20 लाख रुपये उत्पादन एक 7 महिन्यात हार्वेस्टिंगला प्लॉट
हा, येतोय.
7 महिने. हा, हो.
निघून जातो 7 महिन्यामध्ये. म्हणजे 7 महिन्यामध्ये 3-4 लाख, 4 लाख रुपये लमसम मी म्हणतो 5 लाख रुपये हे पकडा, तरी तुम्हाला 15 लाख रुपये प्रॉफिट आहे.
राहणार. हो.
बरं, काही तुम्हाला याच्यातलं डाग वगैरे किंवा तुम्हाला असं काही हे जाणवलं का? मागच्या वर्षी जे हे होतं, मागच्या वर्षी पण होता, तर मागच्या वर्षी काय तुम्हाला याच्यात, मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी काय तुम्हाला वाटतंय?
हो. या वर्षी आणखी साईज मागच्या वर्षीपेक्षा साईज जास्त झाली. भूमी चार्जर आणि भूमी अमृत आम्ही जास्त सोडले.
साईज ना?
मागच्या
अच्छा, भूमी चार्जर लिक्विड वगैरे. हां
बाग यांच्या लेट गेला होता बा साहेबांकडं.
वर्षी भूमी.
हां हां हां,
मागच्या वेळेस, त्यावेळेस
सेटिंग झाल्यानंतर.
मागच्या वर्षी.
हो.
पहिल्यापासूनच साहेब होते.
या वर्षी स्टार्टपासून साहेबांनी.
हां, बरं बरं. शेतकरी मित्र, ह्या माध्यमातून सांगतो, बबन हरळ साहेबांचं खूप मोठं कन्सल्टिंगमध्ये डाळिंबामध्ये नाव आहे. आणि पहा, मी आज हा सगळे लाईव्ह तुम्ही पाहताय, हे सर्व एवढी सुंदर बाग आणायची हे खरोखर शक्य नाही सर. जे जिथं भूमी अमृत लागतं तिथं भूमी अमृत सांगतात, जिथं केमिकलची जोड लागते तिथं केमिकलच सांगतात. म्हणजे एकमेव महाराष्ट्रातले असे शेतकऱ्याविषयी तळमळ असणारे आमच्या कंपनीचे डॉक्टर साहेब आहेत. हे खरोखर एक आमच्यासाठी खूप भूषणावह गोष्ट आहे का नाही. असंच नाही का भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे सगळे प्रोडक्ट द्यायचे आणि मग शेतकऱ्याला काहीतरी एक वेगळा यायचे नाही करायचं, बिलकुल नाही. शेतकरी सर म्हणतात का मी जवळपास 2 लाख रुपये केमिकलचा खर्च केला आहे आणि 60-70 हजार रुपये तुमचा खताचा, भूमी अमृत खताचा आणि भूमी चार्जर लिक्विडचा खर्च आलेला आहे. बरोबर. हरळ साहेब, आम्हाला थोडंसं ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडंसं मग गाईडलाईन करा तुम्ही.
याच्यामध्ये काय आहे, बहाराचं नियोजन मॅनेजमेंट आपण रेस्ट पिरियडपासून केलं पाहिजे शेतकऱ्यांनी. बाग ज्यावेळेस शेवटचं क्रेट आपलं टेम्पोमध्ये जाईल, दुसऱ्या दिवशी त्याचा बेसल डोस भरला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये NPK with micronutrient, Bhumi Amrut आणि रूट केअर अशा प्रकारचं जे आहे बेसल डोसमध्ये जास्त जैविक आणि कमी रासायनिक याच्यावर जर गेलो तर आपण त्याला पण कंट्रोल करू शकतो.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर ज्याच्यावर येणारे किडी रोग आपण जमिनीवर जर जास्त काम केलं तर वर येणारे किडी रोगाचे जे प्रमाण आहे ते आपण 100% आटोक्यात आणू शकतो.
बरोबर.
आणि आपण उन्हाळ्यामध्ये याला 15-15 दिवसाच्या अंतराने स्प्रे दिलेत. फक्त आता पाऊस चालू झाल्यामुळं आपण 4-5, 4-5 दिवसाला कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक औषधं देऊन राहिलो. ते पण कमी केमिकल आणि जास्त जैविकचे आहेत.
बरोबर बरोबर. हां हां हां.
त्यामुळं काय होतं आहे, शेतकऱ्यांनी वेळोवेळ आणि ज्याचं कसं असतं या डाळिंबामध्ये परिस्थितीजन्य निर्णय घ्यावा लागतात आपल्याला, याच्यात प्रिव्हेंटिव्ह करावं लागतं. किडी आल्यावर याचं व्यंग जात नाही.
बरोबर. हां हां.
त्यामुळं आपण जो जे काही करणार आहे ते प्रिव्हेंटिव्ह करायचं आणि ज्या त्या स्टेज वाईज करायचं.
बरोबर
डाळिंबामध्ये शेड्यूल चालत नाही पहिली गोष्ट. आणि जर कोणी शेड्यूल देऊन करत असला तर त्याचा भाग फेल जातो 100%.
बरोबर. हां.
आणि आता काय झालेलं आहे, प्रत्येक कंपन्याचे एम्प्लॉईज येऊन काय ज्यांचं जे असेल ते त्यांचंच डफडं वाजून तेच देऊन राहतात. तर डाळिंब कुठल्याच एका कंपनीच्या मॉलिक्युलवर डाळिंब सक्सेस होऊ शकत नाही.
बरोबर.
त्याला जैविक रासायनिकची जोड द्यावा लागेल. आणि त्याच्यामध्ये ज्या स्टेजेस वाईज कोणत्या कंपनीचं, हे कंपनीमध्ये 15, 20, 50, 100 प्रॉडक्ट काढते कंपनी, पण त्यातले 1-2 कंपनीचे असे मॉलिक्यूल असतात की त्याच्यावरच कंपनी चालते आणि त्याचे रिझल्ट असतात.
बरोबर
बाकीचे जे मॉलिक्यूल आहेत ते फक्त नावाला असतात.
बरोबर. हां.
त्यामुळं जे आपण काय कुठल्या कंपनीची बांधिलकी ही करून शेतकऱ्याला फसवलं नाही पाहिजे. मी ह्या कंपनीचा आहे, मी हेच दिलं पाहिजे, अजिबात नाही.
बरोबर.
8 तास नको आहे आपल्या कन्सल्टन्सीमध्ये. जे रिझल्ट भेटेल ते मॉलिक्यूल दिलं पाहिजे. आता मी समजा यांचा टेक्निकलचं काम पाहतो, पण मी यांच्या जोडीला आपण बाकी बी दुसरे याचे द्यावं लागतं आपल्याला, नुसतं एका याच्यावरच चालणार नाही.
बरोबर आहे. अगदी बरोबर. हां.
हे तर सोनंच आहे, पण आपल्याला जर ह्या सोन्याचं आणखीन समजा 20 कॅरेटचं याला जर आपण 24 कॅरेटवर न्यायचं असेल तर आपल्याला इतर बी मॉलिक्युलची साथ घ्यावं लागती. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही एकाच कंपनीचं न वापरता कॉम्बिनेशनमध्ये वापरलं पाहिजे असं मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्र, याच्यातून भरपूर शेतकरी यूट्यूबचे व्हिडिओ बघून वापरतात. आणि मी कालच एक ऑफिसमध्ये विषय होता आमचा, का शेतकरी काय करतात, दरवर्षी 10-12% कंपन्या त्याचे रेट वाढून टाकतात आणि तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून गृहीत धरतात. मी तळमळीनं सांगेल, <clears throat> जसं हरळ साहेबांनी सांगितलं, कुठल्या प्रकारचं शेड्यूल वगैरे नसतं. तुम्हाला आम्ही जे 13 घटकापासून भूमी अमृत जे बनवलेलं आहे, तंबाखू डस्ट असेल, त्याच्यात निंबोळी पेंड असेल, सिलिकॉन असेल का तांदळाचा तूस असेल, का जेणेकरून झाडामध्ये जे स्टोरेज तयार करायचं आहे भूमी अमृत खताच्या माध्यमातून ते पूर्ण तयार होते. हे बाग मला असं वाटतं जशी आम्ही कंपनी स्थापन केली असेल 4-5 वर्षापासून, तर पहिला बाग असा असेल का एवढं त्याची फळाची साईज असेल, कुठेही त्याच्यावर कुठलाही डाग नसेल आणि एवढ्या चांगल्या प्रकारे त्याची साईज झालेली असेल. त्याचं कारणच एक आहे का आपणच आपलं खरं करून दाखवत नाही का शेतकऱ्यांना 50% आपण केमिकल पण वापरायला लावितो, त्याच्याशिवाय बाग सक्सेस होत नाही. बरेचसे शेतकरी जवळजवळ 2, 4, 4, 5, 5, 10, 10 लाख रुपये खर्च करतात आणि शेवटी कंपन्या अंग काढून घेतात. त्याचं कारण एकच आहे का मी शेतकऱ्याला याच्यात दोषी धरेल का तुम्ही ते यूट्यूबचे व्हिडिओ बघून वापरलेलं असतं, तुम्हाला सत्यता माहीत नसते. शेजारच्याने तुम्हाला म्हणायला पाहिजे का आम्ही भूमी अमृत खत, भूमी चार्जर लिक्विड वापरले आणि बाकीचं आम्ही केमिकलवर हे प्लॉट सक्सेस केला आहे, तर ते सत्य आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणं, पोहोचणं हे एक व्हिडिओच्या माध्यमातून येणं आहे, पण तुम्ही त्याची सत्यता पण तपासली पाहिजे. आजकाल भरपूर मार्केटमध्ये कंपन्या आलेल्या आहे का ते यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला फसवतात आणि शेतकरी त्याच्या खाली भरकटला जातो. म्हणजे 50-50% जर फॉर्म्युला केला, ऑर्गॅनिक 50% भूमी अमृत खत, भूमी चार्जर लिक्विड, मी शेतकऱ्याला म्हणत असतो का तुम्ही खताबरोबर गूळ घ्यायचा, 10 गोण्या टाकल्या, तुम्ही गूळ टाकला होता?
हो, गुळ घेतलेला आहे.
किती घेतला होता?
आपण किलोमध्ये द्यायचो ना याच्यात, हे फक्त वर्त कसं दिलेलं आहे आपण
अच्छा,
ड्रीपमधून सोडा.
हां,
भूमी चार्जरमध्ये वापरायला दिलेलं आहे यांना फक्त आपण.
बरोबर. 10 गोण्या मागं भूमी अमृत खताच्या 10 गोण्या मागं जर 10 किलो जर गूळ टाकला तर तुम्हाला कार्बन तर मिळतोच मिळतो खतातून आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅल्शियम मिळून जातो. हे खूप भारी आहे, शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. फक्त काहीतरी केमिकलवाला उधारीनं लिहून देतोय आणि मग ते तुम्ही घेऊन येताय, वर्षाच्या वर्षाला त्याचं बिल पेंडिंग देताय. हे खूप मोठी मानसिकता ही तुमची चुकीची आहे. तुम्हाला याच्यात तुम्हाला रिझल्टही येणार नाही आणि समोरचा केमिकलवाला तुम्हाला काहीतरी लिहून देतोय, तुम्ही ते घेऊन येताय, वापरताय, फेल जाताय. हे सगळ्यात मोठं तुमचं अपयश आहे. त्याच्यामुळे सत्यता तुम्ही ओळखली पाहिजे, माणसं ओळखली पाहिजे आणि खताची लिक्विडची क्वालिटी. हे तरुण शेतकरी आहे, त्यांना मी आले आले तेच म्हटलं का सर आपण जे वापरले तुम्ही जे जे हे केलं का हे व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी पाहतात आणि वापरतात. आमची भूमिका हीच आहे का 50% ऑर्गॅनिक घ्या, 50% केमिकलचीच जोड द्या, तेव्हा तुम्हाला हे सगळं चित्र पाहायला मिळेल.